छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे दुसरे उपमुख्य महामहिम आमचे राज्यपाल रमेश बैसजी, अजितदादा, सर्व पियुषजी आहेत, दोन्ही पालकमंत्री रामदासजी आहेत आणि उपस्थित बंधू भगिनी आणि मातानो, देशाच्या पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने पहिल्यांदा आदरणीय प्रधानमंत्री Mumbai त येत आहेत. त्यांचं मी तेरा कोटी जनतेच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो, मनापासून स्वागत करतो. आणि हे प्रधानमंत्री हॅट्रिक करणारे आजवर सर्वात यशस्वी आणि लोकप्रिय ठरलेले प्रधानमंत्री मोदीजींचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. पिछले दस वर्षों में मोदी जी के कुशल नेतृत्व में भारत ने अभूतपूर्व प्रगति की है. इस प्रगति के जो पंख लगे हैं, उससे आने वाले दस वर्ष में अपना देश दो गुना स्पीड से उड़ान भरेगा, ये हमें पूरा विश्वास है, भरोसा है. आपको Order of Saint Andrew the Apostle, ये रशिया का सर्वोच्च पुरस्कार मोदी जी को रशिया के राष्ट्राध्यक्ष पुतिन के हाथों दिया गया. मैं फिर एक बार मोदी जी का बहुत बहुत अभिनंदन करता हूं, बधाई देता हूं. पूरे विश्व में मोदी जी ने भारतीय तिरंगे की शान और सम्मान को बढ़ाया है, भारतीय को भारतीयों के गौरव को बढ़ाया है, हमारे देश का नाम पूरी दुनिया में रोशन किया है. मोदी जी के नेतृत्व में यह गौरव का यह ध्वज पूरे विश्व में और गर्व से लहराता रहेगा. यह देश की एक सौ चालीस करोड़ जनता को पूरा विश्वास है. लोकसभा चुनाव में संपूर्ण देश में, देश के नागरिक के मन में प्रधानमंत्री पद के लिए फिर से एक ही नाम था, वो हमारे नरेंद्र मोदी जी का. लेकिन विरोधियों ने फेक नैरेटिव फैला के हमारे मोदी जी के खिलाफ जंग जंग पूरी तरह सब लोग एक होकर उन्होंने साथ आकर जो जो किया उस समय मैं यहाँ व्यक्त होना नहीं चाहता हूँ, संविधान बदलेगा, ये होगा वो होगा, लेकिन मैं आपको कहना चाहता हूँ, झूठ की उम्र बहुत कम होती है, सच की जिंदगी लंबी होती है। झूठ भले कितना भी झूम ले, जीत तो आखिर सच की होती है। और मोदी जी आप जीत गए या आप हैट्रिक किए और विरोधी पक्ष ने हारने का हैट्रिक किया और पेड़े बांटने लग गए। मैंने कहा उनको, मोदी जी के हैट्रिक के लिए पेड़े बांट रहे, आपको बहुत बहुत धन्यवाद। बोले नहीं नहीं, ये यहाँ पर कम सीटें हुई। मैंने कहा आपके पहले चवालीस थे, बाद में पचास हो गए, अभी तीसरी बार निन्यानवे हो गए। सौ सीटों को भी आप जीत नहीं पाए और पेड़े बांट रहे हैं। ठीक है, क्योंकि आप जीत गए। मोदी साहब, आपके मन में, आपके तन में, आपके काम में प्रभु राम है और आपके साथ बाबा साहेब का संविधान है। एनर्जी, स्पीड, डेडिकेशन, कमिटमेंट, इन सभी शब्दों का एक ही अर्थ है, नरेंद्र मोदी जी। मोदी जी जब भी Maharashtra में आते हैं, खुशियों का एक नया पैगाम लेकर आते हैं, प्रगति और विकास के द्वार खोल देते हैं। महायुती सरकारने गेल्या दोन वर्षात पायाभूत सुविधांचं जे जाळं विणलं, देवेंद्रजींनी ते सांगितलं की अनेक प्रकल्प आपण केलं केले, ते केवळ भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या पाठबळामुळे, भक्कम पाठिंब्यामुळे. मी हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो. आज जे भूमिपूजन आणि उद्घाटन होणारे प्रकल्प म्हणजे खऱ्या अर्थाने गतिशक्तीचं प्रतीक आहे, असंही मी या ठिकाणी सांगतो. माझ्या देखील मनामध्ये देवेंद्रजी हा प्रकल्प जो ठाणे बोरिवली गेल्या अनेक वर्षापासून होता, ठाणे बोरिवली ट्विन टनेल भूमिपूजन होत आहे, मुलुंड गोरेगाव लिंक महत्वाकांक्षी मार्गाचं भूमिपूजन होतंय. ज्या प्रवासासाठी आता दोन दोन तास लागायचे, आता फक्त बारा मिनिटांमध्ये हा प्रवास होणार आहे, फक्त बारा मिनिटात.
आणि Mumbai ठाण्यासह एम एम आर रिजनला लाखो लोकांना त्याचा फायदा होणार आहे. त्यांचं जीवन वेगवान आणि सुखकर होणार, त्यांचा प्रवास सुखकर होणार. नरेंद्र मोदीजींच्या हाताला यशाचा परीस लाभलेला आहे. त्यांचे हात ज्या कामाला लागतात त्या कामाचं सोनं होतं. समृद्धी महामार्ग असो, अटल सेतू असो, Mumbai मेट्रो असो, निळवंडे धरण असो, अशा असंख्य कामांचं भूमिपूजन पण मोदी साहेबांनी केलं आणि लोकार्पण पण मोदी साहेबांनी केलं. हे फार क्वचित पाहायला मिळतं. आणि म्हणून आजचे दोन्ही प्रकल्प देखील निर्धारित वेळेत होतील. त्याचं भूमिपूजन आज मोदीजी करतील आणि त्याचं लोकार्पण देखील मोदीजी करतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज रेल्वेच्या देखील विविध विकास कामांचं भूमिपूजन होतंय. इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामध्ये Maharashtra नंबर एक आहे. ह्युमन डेव्हलप डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये देखील Maharashtra चं काम उजवं आहे. सर्व समाज घटकांच्या आयुष्याचं सुख समाधान आणणं हा मोदीजींचा अजेंडा आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून त्यांच्या मार्गदर्शनाखाली Maharashtra सरकार महायुती काम करते आहे आणि म्हणून त्यांच्या हस्ते आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जी दहा लाख युवक वर्षाला आम्ही टार्गेट ठेवलंय आणि त्यांना स्टायपेंड देतोय दहा हजार रुपयापर्यंत, ही देखील मोठी ऐतिहासिक आणि फ्लॅगशिप योजना आहे. आणि म्हणून इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट ही Maharashtra ची ओळख पुन्हा प्रस्थापित केल्यानंतर त्या उद्योगांना ट्रेंड मॅनपॉवर देण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. त्याशिवाय मगाशी मोदीजींशी बोलत होतो की आपल्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपये म्हणजे अठरा हजार रुपये वर्षाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तीन सिलेंडर देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा देणारी बळीराजा योजना आणि मुलींचं संपूर्ण शिक्षण विनामूल्य करणारी योजना आपण केलेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. विरोधकांना प्रश्न पडला आहे काय करायचं, त्यांचे चेहरे पडलेले आहे, परंतु सरकार जे बोलतं ते करतं आणि जे करतं जे बोलतं तेच करतं आणि जे होईल तेच बोलतं. आणि म्हणून राज्यातल्या प्रत्येक योजनेला मोदीजींचा, केंद्र सरकारचा भक्कम भक्कम पाठिंबा मिळतोय. आम्ही जेवढे प्रस्ताव पाठवले एकाही पैशाचा कट न लावता तसेचे तसे प्रस्ताव राज्य सरकारचे केंद्र सरकारने मंजूर केले, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो.
Mumbai हे जगातलं सुंदर उत्कृष्ट शहर व्हावं हे आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्नही साकार करतोय. महालक्ष्मी रेसकोर्स, या रेसकोर्सवर तीनशे एकरचं वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क आपण उभारतोय मुंबईकरांसाठी. ही देखील मोठी अचिव्हमेंट आहे. मुंबईतले रखडलेले पुनर्विकास प्रकल्प आपण राबवतोय, त्यातून पहिल्या टप्प्यात दोन लाख घरं आपण बांधतोय. अटल सेतू कोस्टल रोडने मुंबईच्या सभोवतालच्या भागाला मेकओव्हर केलेलाच आहे आणि म्हणून आम्ही जी केलं त्यावर मुंबईकर जनतेचा विश्वास आहे आणि मुंबईकरांनी एकदा विश्वास ठेवला की तो विश्वास कधी सोडत नाहीत, हा विश्वास आम्हाला आहे. गेल्या सरकारने मुंबईच्या विकासात स्पीड ब्रेकर टाकले होते, ते स्पीड ब्रेकर आम्ही काढून टाकले. आता मुंबईच्या विकासाला नवा स्पीड आलेला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्याला सुरक्षित, सुशोभित आणि विकसित Mumbai घडवायची आहे. त्यासाठी मोदीजींची भक्कम साथ आपल्याला मिळेल. गेल्या दोन वर्षात डबल इंजिन सरकारने काम केलं, राज्याचा चेहरा मोहरा बदलला. पुढल्या पाच वर्षात विकासाचं इंजिन अधिक वेगाने धावेल आणि या देशाला मोदीजींचं भविष्यवेधी नेतृत्व सतत मिळत राहो, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सतत मिळत राहो अशी सदिच्छा मी व्यक्त करतो. मोदीजी, आज आपल्याला मी आम्ही सर्व शब्द देतो, आम्ही करू अजून मेहनत, आम्ही करू अजून कष्ट, पुन्हा जिंकून दाखवू विधानसभेत Maharashtra. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.